एकदा एक गरीब लाकूडतोड्या रोज जंगलात जाऊन लाकूड तोडून आपला उदरनिर्वाह करत असे. एक दिवस त्याला झाडाखाली एक तेजस्वी साधू भेटले. साधू म्हणाले, तू इतका कष्ट का करत आहेस? या डोंगराच्या पलीकडे एक खजिना गाडलेला आहे. तिथे जाऊन तू तो मिळव. लाकूडतोड्या आनंदित झाला आणि ताबडतोब त्या डोंगराकडे गेला. त्याला तिथं सोने चांदीने भरलेले एक पेटी सापडली. पण त्याच वेळी त्याला विचार आला, हे सोनं मला आयुष्यभर पुरेल, पण जर मी मेहनतच सोडली तर माझं मन उदास होईल. त्याने ते सोनं न घेताच परत साधूकडे आला आणि म्हणाला, माझ्या मेहनतीचंच फळ हेच आहे की मला समाधान वाटतं. मला दुसऱ्यांचा खजिना नको. साधू हसले आणि म्हणाले, खरं संपत्ती हेच आहे, समाधान आणि प्रामाणिक कष्ट. तू खऱ्या अर्थाने श्रीमंत आहेस.